हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर रोजच्याप्रमाणे छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे एका पॉझिटिव्ह थॉटबरोबर. आता तुम्ही म्हणता ना कुठला पॉझिटिव्ह थॉट ताई, तर कुठलाही घ्या तुमच्या मनाने एक चांगला विचार. तर आता रोजच्याप्रमाणे कामं तर चाललीच, पण आज थोडासा स्पेशल दिवस आहे. तर स्पेशल कुठला, आज आम्ही जाणार आहोत आषाढ महिन्यात जी शॉपिंग असते त्याच्यासाठी. आणि शॉपिंग म्हणलं की मला असं वाटतं सगळ्याच मैत्रिणींच्या अंगात वारं येतं, कारण शॉपिंग सगळ्यांनाच आवडती.
कडून आणले येताना.
एक जण विकायला होता, त्याचा बोनीच नव्हती झाली. त्यांना कालच्यापासून म्हणलं दे, मग त्याला जेवायचं होतं. कसे आहेत पण?
चांगले आहेत.
कितीला एक पाहिजे अंदाज?
200 200.
हा.
200.
नीट हात लावून बघ, फसलो काही नाही.
350 350.
500 रुपयाला दोन आणले. आपले श्रावण महिन्यामध्ये लागते ना आपल्याला.
हा, लागते. तर चला, सकाळ सकाळची छान अशी पूजा वगैरे झाली. आज होता सोमवार, तर सर्वात प्रथम सगळ्यांना शुभ सोमवार. आणि हे बघा, ध्रुव बाळ पण माझ्या संग मंदिरामध्ये आला होता आज. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 8:45 आणि आज ध्रुवाला स्कूलमध्ये आम्ही तिघं पण घेऊन जाणार आहे, ताई, दाजी आणि मी. कारण की स्कूलमध्ये त्याचं थोडंसं ऑफिसमध्ये काम आहे, फॉर्म वगैरे सबमिट करायचे होते, अजून थोडे डॉक्युमेंट सबमिट करायचे होते, तर ते पण करायचे. आणि आणखी आर्यनला पण थोडंसं हॉस्पिटलमध्ये दाखवायचं, थोडंसं डोळ्यांचं चेकअप करायचं आहे, त्यासाठी आर्यनला पण तिथनं स्कूलमधनं घ्यायचं आहे आणि त्याचा चेकअप करून मग पुन्हा स्कूलमध्ये सोडायचं. तसं त्याच्या टीचरसोबत बोललो आहे. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे जायचं आहे पुन्हा आज मार्केटमध्ये. तर मेन शॉपिंग आहे, तर ती कसली शॉपिंग आहे ते तुम्हाला पुढं समजेलच. तर आता चल ध्रुव, आवर पटापटा, उशीर झाला आपल्याला अगोदरच. नाही, स्कूलला जायचं म्हणलं का नकोच म्हणतोय, अजून पण त्याचं रुटीनला तो येत नाहीये. हा ना बाळ, चल आता पटकन. काही लवकर आला त्याच्यामुळे काही नाश्ता करायला जमलं नाही आणि केला पण नाही. आणि त्यातली त्यात आज आहे सोमवार आणि मग आता ध्रुवच्या स्कूलमध्ये वगैरे जाऊन आलोय. तर इकडं पुलामुळं आवाज येत असेल गाड्यांचा जास्त. तर सगळे डॉक्युमेंट जमा केलेत आणि नंतर इथं नाश्ता करण्यासाठी थांबलोय आता. तर त्याच्यानंतर आता पुन्हा मग नंतर मार्केटमध्ये डायरेक्ट.
तर मग सगळ्यात अगोदर ना आम्ही आलो साड्यांच्या शॉपमध्ये. तर 2-3 शॉप आम्ही पाहिले आणि आषाढ महिन्यामध्ये सगळ्याच जणी शॉपिंग करतात, कारण ते 1.5-2 महिने सेलचे असतात प्रॉपर आणि छान अशा साड्या आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळतात. तर काय झालं, ह्यांनी आम्हाला मार्केटमध्ये ना ऑटोने बसवून दिलं आणि मग ते त्यांचं काम करायला गेले, म्हटले की तुम्ही शॉपिंग करा मग. आणि मग झटपट 1-1.5-2 घंट्यामध्ये आम्ही भरपूर अशा साड्यांची शॉपिंग केली. आणि त्यानंतर मग आर्यनला स्कूलमधून पिकअप करायचं होतं, कारण त्याचं थोडंसं मेडिकल आम्हाला चेकअप करायचं होतं, डोळे वगैरे. तर स्कूलमध्ये गेलो, ध्रुव म्हटला की नाही मला पण यायचं खाली, तर त्याला पण मी घेऊन गेले. तर तो त्याच्या दोन्ही भावांना शोधत होता. सगळे मुलं युनिफॉर्ममध्ये असल्याच्या नंतर तो पण कन्फ्यूज होता की हा आर्यन आहे, हा रुद्र आहे असं म्हणायचा. पण पाठीमागनं पाहिलं की असं म्हणायचं, समोर आलं की ती वेगळीच मुलं निघायचे. तर रुद्रला आणि आर्यनला पाहिल्याच्या नंतर खुश झाला ध्रुव पण, म्हणला की नाही त्याला त्याचे भाऊ मिळाले, मग तो खुश झाला. बराच वेळ आम्ही थांबलो कारण इतकी गर्दी होती मुलांची आणि सगळे मुलं सेम असल्यामुळे मी पण कन्फ्यूज होत होते की इकडून बाहेर तर नाही मुलं गेले, तिकडून बाहेर तर नाही गेले, मला दिसले नाही, चुकून बाहेर तर नाही गेले, असं माझ्या मनामध्ये येत होतं. कारण 15 ते 20 मिनिटं तिथं आम्ही थांबलो.
घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय आणि मग आज आता केली ढीगभर साड्यांची शॉपिंग, कारण आषाढ महिन्यामध्ये आमच्या इकडे म्हणजे सेल लागतात साड्यांचे,
सगळीकडे साड्यांची सेल लागतात आणि बराचसा डिस्काउंट असतो साड्यांवरती. म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये सेल असतं आणि बायकांची पूर्ण गर्दी धांदळ उडालेली असते. ऍक्च्युली आम्हाला बऱ्याच दिवसापासून जायचं होतं. स्टार्टिंगला गेलं ना खूप छान अशा साड्या मिळतात. आता शेवटी शेवटी थोडासा निवडलेलाच माल असतो, पण तरी पण नवीन स्टॉक येत राहतो. सगळ्याच मैत्रिणी आषाढ महिन्यामध्ये शॉपिंग करतात, कारण आषाढ महिना सुरू झाला की सगळ्यांची धांदळ उडते की प्रत्येक दुकानामध्ये सेल लागले जातात. तर प्रत्येक म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक महिला, प्रत्येक मैत्रिणी म्हणजे आमच्या इथल्या तरी सगळ्या त्या महिन्यामध्ये शॉपिंग करतात,
म्हणजे फायदा उचलतात सेलचा. आणि असं नाही की सेलमध्ये असं तसं साड्या असतात फॉल्टेज, म्हणजे एखादा अर्धा असतो पण ते आपण पाहून घेण्यावर असतं ना.
हा नाही नाही व्होल्टेज नाही, ते वर्षभराचा माल म्हणजे एखादं म्हणजे 5 कलर मधला एखादा पीस उरला, एक एक सॅम्पल उरला का ते सगळं असं सेलिंगसाठी बाहेर काढतात.
तर हा हा
आणि मग स्टॉकमध्ये आम्ही सुद्धा साड्या घेऊन ठेवतो. म्हणजे दिवाळीला वगैरे काय होतं मग बहिणी वगैरे कुणी आल्या तर त्यांना पण द्यायला होतात आपल्याला, आणि मग ऐनवेळी आपली धांदळ उडत नाही, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा शॉपिंग भरपूर करून ठेवत असतो. तर ह्या महिन्यामध्ये म्हणजे ह्या वर्षीच्या थोडीशी कमीच, म्हणजे कमी म्हणा, कमी पण नाही म्हणता येणार, बरीचशी शॉपिंग झाली. आता याच्यातल्या आम्हाला जे आवडतील ते आम्ही ठेवू, एखादा सॅम्पल स्पेअरमध्ये पण देण्या घेण्याला, पण याच्यातल्या देण्या घेण्याजोग्या आम्ही कुठल्या आणलेल्या नाहीये, त्या सगळ्या स्वतःसाठीच आणल्या.
आणि बाकीच्या मग देण्या घेण्याला कामाला येतात.
तर दाखवतो तुम्हाला. त्याआधी ना काय आहे की गौरी गणपती, गौरींसाठी सुद्धा आम्ही शॉपिंग केली आहे. गौरींसाठी सुद्धा दोन अशा सुंदर साड्या आणलेल्या आहेत आम्ही, त्या सुद्धा तुम्हाला दाखवू की कशा पद्धतीच्या आणल्यात आम्ही. छान वाटल्या आम्हाला म्हणून त्या आम्ही लगेच घेतल्या. म्हटलं पुढं तशा मिळतायत नाही मिळतायत, दिसल्या की म्हटलं मग फायदा उचलायला पाहिजे, मग आम्ही घेऊन टाकल्या. आणि जर परत पुन्हा मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर अजून आता महिना तर राहिलाय गौरी गणपतीच्या सणाला, जर त्यावेळेस आवडला तरी पुन्हा घेता येतील, म्हणलं ह्या आपण स्पेअरमध्ये ठेवून देऊ. तर मग त्याच्या अगोदर काही प्रश्नांची उत्तरं द्यायची होती. तर राजूचं ज्यावेळेस औक्षण केलं, म्हणजे राजूला जाताना ज्यावेळेस ओवाळलं त्यावेळेस आहे ना एका दादांची कमेंट्स आलती की पायात बुटं का घातले असं तसं नाही का. तर त्यांनी खूप गिल्टी फील केलं त्यांना. म्हणजे आम्ही आन्सर द्यायच्या आधी आपल्या ज्या सबस्क्रायबर ताई
म्हणजे त्यांनी जी कमेंट केली तर त्याचं त्यांना वाईट वाटलं की अशी कमेंट आपण करायला नको होती, कारण की त्याच्यावर प्रतिउत्तर पण दुसऱ्यांनी त्यांना उत्तर दिलं.
दुसऱ्या ताईंनी दिलं, एक ताई आहे तर त्या आपल्याला डेली कमेंट करतात, तर त्यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं की तर त्याच्या लहान बाळाला, 5 वर्षाच्या बाळाला झोपून चाललेले आहेत ते आणि तुम्ही फक्त ते बघताय, असं बरंच काय काय त्या ताई म्हणल्या. तर त्यांना ते खूप गिल्टी फील झालं. तर त्यांनी तुम्ही हे व्हिडिओमध्ये नक्की म्हणा ताई, त्यांनी खूप म्हणजे खूप कमेंट्स केल्या, सॉरी मी असं नको म्हणायला पाहिजे होतं, सॉरी. तर दादा तुम्हाला सॉरी म्हणायची काहीही गरज नाही, तुम्ही काही चुकीचं नाही म्हणले, तुम्ही जे पाहिलं तुम्ही तेच बोलले. तर तुम्हाला त्याचं गिल्टी फील वाटतंय, तुम्हाला वाटतंय की कमेंट करायला मी अशी नको होती, मी केली, त्याच्याबद्दल आता हे पहा प्रत्येकाचं तुम्ही ते तुमच्या पाहण्यात आलं म्हणून तुम्ही केली. पण ऍक्च्युली मॅटर काय झालता की राजूला जायचं होतं 11 वाजता आणि
हा म्हणजे 10-11च्या याच्यामध्ये जायचं होतं त्यांना. पण काय झालं की ध्रुवाला कळून चुकलं होतं, कारण आता आमच्या गप्पा की बॅग भरायची हे राहिलं का, मी त्यांना विचारायचे तुमचे सॉक्स भरले का, रुमाल भरले का, बाकीचं म्हणजे नॉर्मल आपले लोकल म्हणजे जे पण सामान लागतं ते मी त्यांना सारखी आठवण करून द्यायची. आता मुलांचं कसं आपण जे बोलतो तेच त्यांच्यावर म्हणजे कानावर पडत असतं. आणि त्याला ते कळून चुकलं होतं की आपले पप्पा आत्ता जाणार, म्हणजे थोड्या वेळाने जाणार आहे. मग तो म्हणायचा पप्पा तू कुठं चालला, म्हणजे पप्पा तुम्ही कुठं चालले, नका ना जाऊ असं तसं. तर त्याचे पप्पा त्याला म्हणायचे की मी आता इथं सामान आणायला चाललोय असं, म्हणजे त्याला म्हणत होतो आम्ही. तर कुठंतरी त्याला समजलं होतं, त्याच्यामुळे तो काय झोपणच झाला, झोपतच नव्हता तो.
म्हणजे रोज 10, 10:30ला झोपणारा तो त्या दिवशी 12, 12:15 वाजले तरी पण तो झोपाना, म्हणजे 12:30 वाजले होते नाही का ग?
12:30 वाजूस तर म्हणजे त्यांना आवरायची एकीकडं घाई, त्यांना म्हणजे तयार व्हायचं होतं, आणि एकीकडं हा झोपाना, कारण की बेडरूम मध्ये त्याला झोपायचं म्हणजे हे तेच, आणि त्यांना आवरायचं पण तिथंच होतं. मग आता मला मी झोपी लावते रोज, तर तो म्हणजे कधी कधी ते पण लावत होते, पण मला काय म्हणलं की तू नको लावू झोपी, मग मला आज पप्पाच झोपी लावणार आहे. मग त्यांना जायची घाई आणि त्याला झोपी लावण्याची घाई एकच झाली. आणि ते स्वतः त्याच्याजवळ झोपी लावत होते तरी सुद्धा त्याला म्हणजे झोप येत नव्हती, म्हणजे त्याला कळून चुकलं होतं की हे जाणार आहेत आता.
आणि त्याच्यासमोर जर ते गेले असते तर त्याला 100% दुखणं आलं असतं, कारण आम्हाला 2-3 वेळा अनुभव आलेला आहे त्याच्यासमोर.
अनुभव आहे,
म्हणजे ते दिवसा ज्या वेळेस जात होते त्याच्यासमोर जायचे ना,
ते डायरेक्ट लुळतो, डायरेक्ट लुळण घेतो, असं टकरा घेतो भीतीला.
खाली लोळतो डायरेक्ट, नको जाऊ नको जाऊ, भिंतीला टाकरा घेतो.
म्हणजे आता असं नाही करायला पाहिजे लहान मुलांनी, पण काय म्हणतात ना त्याला असं वाटतं काय करून काय नको, इतका आक्रोश करतो तो, इतका रडतो की आम्हाला आश्चर्य वाटतं की मागच्या वेळेस तर अक्षरशः लोळण घेत होता फरशीवर, नाचवीत होता फार.
आणि मग तो ते त्याला मग ते नाही सहन होत, त्याला ताप येतो, मग त्याच्या 8 दिवस दुखण्यातच जाते. म्हणून मग त्यांनी काय केलेलं आहे गेले आता 2 याच्यापासनं ते रात्रीच येतात आणि रात्रीच जातात त्याच्यामुळं, कारण ते एका वेळेस ते भरपूर त्याला डायरेक्ट म्हणजे ऍडमिटच करावं लागलं होतं, इतका त्याला त्रास झाला. तर तेव्हापासून ते रात्रीचंच तिकीट म्हणजे असं करतात की रात्रीचंच मला यावं लागलं आणि रात्रीचंच जावं लागलं अशा हेतून ते येतात. तर मग 10ला जाणारा व्यक्ती 1ला त्या बाळाला झोपून जातोय म्हणल्याच्यानंतर हा 12:30ला ते पटकन शूज घालून खाली आले आणि ते निघाले होते, कारण 10 मिनिटं राहिले होते.
12:30
10 मिनिटामध्ये त्यांना नील हॉटेलपर्यंत म्हणजे थोडंसं डिस्टन्स होतं एक, तिथपर्यंत त्यांना जायचं होतं 10 मिनिटामध्ये. मग ते त्यांना किती स्पीडने जावं लागलं असतं ट्रॅव्हलवाल्यांचे.
आणि फोनवर फोन येत होते ते ट्रॅव्हलवाल्यांचे की तुम्ही पोहोचलात की तिथं, आम्ही एवढ्या मिनिटात तिथं पोहोचणार आहे, कारण ऑनलाईन तिकीट त्यांनी ट्रॅव्हलचं बुक केलं होतं स्पेशल.
निघलोय हो.
तर मग आता जाताना मी त्यांना म्हणलं ऑप्शन करू द्या, तर ते बुटं शूज काढायला लागत होते, पण आता शूज लेसची ती काढायला परत तेवढाच टाइम गेला असता 5 मिनिटं.
ते म्हणत होते काढतो, पण आम्ही म्हणलं काय हरकत नाही, असू द्या बसा, कुठं नाही का म्हणजे आता नवऱ्याला तर ओवाळायचंय, तर मीच म्हटलं राहू द्या काय नाही होत, पटकन चला थोडंसं टीका वगैरे लावू द्या, थोडंसं ओवाळू द्या. तर तसंच त्यांनी पटकन ओवाळून जाताना तुम्ही पाहिलं असं त्यांनी मागं सुद्धा नाही पाहिलं, इतकं ते स्पीडमध्ये गेले, पटकन गेले, पाया पडून लगेच इतक्या घाई घाई गेले. तर मग अशा काही हे बघा चुका प्रत्येकाकडनं होतात. हा त्यांनी कमेंट केली, त्यांना दिसलं म्हणून त्यांनी केली, तर त्यांनी काही चुकीचं केलं नाही. आणि तुम्हाला दादा काही इतकं गिल्टी फील करायची काही गरज नाही, म्हणजे इतकं मनाला लावून घ्यायची काही गरज नाहीये.
हा, कारण ते स्वतःहून म्हणले की व्हिडिओ मार्फत तुम्ही म्हणजे बोला हे.
हा त्यांना खूप म्हणजे त्यांच्या भरपूर कमेंट्स आले, खूप कमेंट्स आले, एक नाही मला माफ करा प्लीज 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 मला माफ करा, माझं चुकलं, फौजी देशाचं रक्षण करतात, मी असं नको म्हणायला पाहिजे होतं. तर ते ताई आहेत ना, त्यांनी त्यांना कमेंट केली की तुम्ही चुकीच्या गोष्टी लगेच हे काय फरक पडतो, शूज पायात होते तर ते म्हणजे त्यांनी असं ते बोलले, तर ते त्यांना थोडं त्या दादांना मनाला लागलं. तर ते ताईंच्या ठिकाणी ते ताई पण बरोबर येतं आणि दादांच्या ठिकाणी दादा पण बरोबर येतं. तर कुणी मनाला लावून घेऊ नका प्लीज, कृपया विनंती करतो. काही आम्हाला म्हणजे काय असं इतकं काही वाटलं नाही, कारण जे तुम्ही पाहिलं तेच बोलले, जे खरं होतं तेच बोलले, चुका प्रत्येकाकडनं होतात.
कारण की हो, आणि तुम्हाला जे दिसतंय ते तुम्ही बोलताय, पण एक तुमच्या समोर एक पडदा आहे, त्या पडद्यावर तुम्हाला जे दिसतंय ते तुम्ही बोलताय, पण ते पडद्यामागचं काय सीन आहे ते फक्त आम्हाला माहित असतं ना, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहित नसल्यामुळे हा होतंय.
हा
तर असू द्या.
हा
तर पुढचं एक कमेंट आली होती, तर त्याचं पण उत्तर आम्हाला आज जरुरी समजले, कारण त्या कमेंटला भरपूर लाईक भेटल्या.
कमेंटला बऱ्याचशा लाईक होत्या. तर बऱ्याच ताईंच्या म्हणजे एका ताईने अशी कमेंट केली होती की तुमच्या बहिणीने तुमच्या दाजींना म्हणजे हिच्या नवऱ्याला जेवायला बोलवलं नाही, हा किंवा ती आली नाही, तुमच्या आई वडिलांनी बोलवलं नाही किंवा ती आली नाही.
फौजींना जेवायला बरोबर.
तर आई वडील 2-3 वेळा येऊन गेले असं नाही. आणि राहिला जेवायला बोलवण्याचा प्रश्न, तर हे बघा आता त्यांच्या घरामध्ये त्यांचे थोडेसे प्रॉब्लेम चालू होते, काही पण असू एटसेट्रा.
म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये भांड्याला भांडं लागल्याशिवाय होत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये कटकटी हे ते म्हणजे काही ना काही XYZ चालूच असतो. असं कोणतंच घर नाही तिथं काही होत नाही.
हा आणि राहिला जेवायला बोलायचा प्रश्न, तर प्रेम असणं जरुरी आहे, जेवायचं वगैरे काही नाही, ते येतात जातात आणि जेवायला ते बोलवतात असं नाही, आम्ही पण भरपूर वेळा जाऊन आलो.
हा
पण आता प्रत्येक गोष्ट आम्ही ब्लॉगच्या ठिकाणी ब्लॉग ठेवतो, ते आम्ही शेअर नाही केलं. म्हणजे मम्मीकडे भरपूर वेळा आम्ही 2-3 वेळा येतात जातात, जवळच आहे माहेरी, तर काही जास्त वेळ लागत नाही, 15-20 मिनिटाचाच रोड आहे, तर केडगावमध्येच आहे. तर आम्ही जाता येता म्हणजे भरपूर वेळा स्वातीन राजू पण ज्यावेळेस मार्केटमध्ये कुठं हॉस्पिटलमध्ये गेले त्यावेळेस ते पण जाऊन आले, पुन्हा आम्ही पण चौघं म्हणजे 2-3 वेळा जाऊन आलो. पण त्यांच्या घरामध्ये थोडेसे इश्यू चालू आहेत, जवळजवळ 1-2 महिने झाले, त्यांचंच घरामध्ये भरपूर टेन्शन आहे त्यांना, तर त्याच्यामुळं मग नाही बोलवलं त्यांनी. आणि नाही कोणी बोलवलं आपण जबरदस्ती नाही जाऊ शकत, ही एक गोष्ट आहे. आणि बहिणीच्या घरामध्ये पण तिचं काय तिला चालू असेल, त्याच्यामुळं त्यांनी नाही फोन केला, नाही बोलवलं, तर आपण कुणाला म्हणू नाही शकत ना की आम्हाला बोलवा मग आम्ही येतो, असं जबरदस्ती आपण नाही करू शकत.
हा, आणि बहिणीचं म्हणजे कसं आहे की तिचे मिस्टर आणि ते दोघं जण पण काम करतात आणि त्यांना यायला रोज यायला संध्याकाळी उशीर होतो, 10-11 वाजतात आणि डेली म्हणजे दिवसभर ते बिझी असतात. त्याच्यामुळं एक दिवस जरी सुट्टी घेतली तरी पण म्हणजे त्यांना त्यांचा म्हणजे खाडा होतो म्हणजे तेवढा, असं म्हणायचं मला. आणि राहिला प्रश्न यांचा की सासू सासरे आले नाहीत का वाट लावायला, तर मला हे सांगायचंय की आदल्याच दिवशी, आदल्या नाही सॉरी त्याच दिवशी ज्यावेळेस हे ध्रुवाला सोडवायला गेले होते ना स्कूल व्हॅनपर्यंत, त्याच दिवशी हे मम्मीला आणि त्यांना जाऊन भेटून आले. तर हेच म्हणले त्यांना की नका येऊ मामा मामी तुम्ही नाही का उशीर होणार आहे मला जायला, त्याच्यामुळे एवढं उशिरा रात्री वित्रीचं येऊ नका, कारण माझ्या पप्पांना संध्याकाळचं दिसत नाही, थोडा डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे हे म्हणले नका येऊ, काही प्रॉब्लेम नाही.
हा, रात्री जायचं. आणि त्यांच्याच घरामध्ये गेल्या 1-2 महिन्यापासून भरपूर त्यांचं फॅमिली टेन्शन चालू आहे. त्याच्यामुळे मग त्यांना नाही तर ते दरवेळेस येतात, माझी मम्मी काय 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 बनवून देती, येऊन बनवू लागती, बनवून खाऊ घालती त्यांना सुट्टी आल्याच्या नंतर. आम्ही हे पण तिकडे होते ना, आम्ही पण आल्याच्या नंतर आम्हाला पण बोलवायचे जेवायला वगैरे, ते बोलवतात, असा प्रश्न नाही. हा फौजी माणूस आल्याच्या नंतर त्याला भरपूर म्हणजे सासरवाडीला जेवणाचा बेत असतो, बहिणींकडे असतो, असं सगळ्यांच्या बऱ्याच काही म्हणल्या की आमच्याकडं तर खूप आदराने बोलवलं जातं आमच्या नवऱ्यांना, म्हणजे आम्ही सुट्टी गेल्याच्या नंतर आमच्या सासरी किंवा आमच्या बहिणी बोलवतात, तुमचं नाही बोलवलं का? तर बोलवतात, पण प्रत्येकाला प्रत्येकाच्या अडचणी असतात.
चला असो, तुम्हाला जे वाटतंय तुम्ही त्या आदराने म्हणजे आमच्या समोर त्या गोष्टी मांडताय, ठीक आहे, चांगलं वाटतंय आम्हाला सुद्धा ते, कारण आम्हीच म्हणलेलो आहे, कारण तुम्ही आम्हाला इतकं जवळचं मानतायत ना की विचारायलाच सोय नाही.
<laughs> हा,
आणि आम्ही सुद्धा तुम्हाला मानतोय, त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणं जरुरीच होतं.
आणि एका सरांनी किती छान मी पोस्ट टाकली होती, म्हणजे आमच्यावर कविता सुद्धा लोक बनवायला लागते, ते वाचून खरंच ना डोळ्यात म्हणजे मला असं भरून आलं. मी ना स्वतःला विचारा, मी खूप म्हणजे अशी हळवी आहे चांगल्या गोष्टींमध्ये पण आणि असं काही वाईट गोष्टीं पण मला असं टचकन डोळ्यात पाणी येतं खूप. म्हणजे खूप आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त मी हळवी असेल, मला अजिबात सहन होत नाही
तेच ना, मग ती तर ती आहेच, पण सगळेच आहेत, दाजी हे आमची मुलं सुद्धा इवन म्हणजे सगळेच इतके हळवे आहे ना, असं दुःख कोणाचं ऐकलं ना तरी पण इकडून डोळ्यातून पाणी गळतं.
दुःखा मनाने कुणी असं आपल्याला आपलं थोडं जरी केलं ना, मला असं वाटतं त्या व्यक्तीसाठी काय करावं. ते सरांनी इतकी छान कविता ती वाचून मला अक्षरशः इतकं भरून आलं. नंतर एका ताईंनी काल सुद्धा त्याच पोस्टच्या खाली खूप छान अशी कविता लिहून पाठवली होती, त्याची सुद्धा मी पोस्ट टाकणार आहे. तर ते चौधरी सर त्या सरांचं नाव होतं. तर धन्यवाद सर, आमच्यातर्फे आमच्या फॅमिलीतर्फे खूप छान अशी तुम्ही आमच्यावरती कविता लिहिली
हो, आणि ते सर डेली व्हिडिओ बघतात, त्याच्याचमुळे त्यांना आमच्याविषयी सगळं काही माहिती, एवढं ज्या अर्थी त्या कवितेमध्ये त्यांनी सगळं माहिती आहे त्या कवितेमार्फतच समजतंय लगेचच.
आणि खरंच खूप प्राऊड फील झालं त्या दिवशी मला सुद्धा आणि माझ्या मिस्टरांना सुद्धा, की लोकांना मनातून आवडतंय खरंच ना, खूप म्हणजे अभिमान वाटतोय आम्हाला की आमच्यावर कविता सुद्धा तुम्ही लिहिताय.
म्हणजे ना या आणि कधी म्हणजे असं वाटलं ना की एवढं काम केल्याच्या नंतर पण कधी असं वाटलं थकवा जाणवला काय जाणवलं तर म्हणजे तुमचा इतका मोलाचा वाटा आहे ना याच्यामध्ये, कारण तुमच्या एवढ्या छान छान कमेंट्स पाहून आम्हाला असं वाटतंय की अजून काय करावा आणि काय म्हणजे तुमच्या समोर मांडावा असं.
आता फौजी गेल्याच्या दुसऱ्या दिवशी ना आम्ही नव्हतो ब्लॉग बनवणार, कारण सगळ्यांचा मूड हे होता. पण म्हटलं आपण जर नाही ब्लॉग बनवला ना, बऱ्याच त्यांच्या अशा कमेंट सुरू होतात की ताई आम्हाला करमत नाही, कोणी म्हणतं आम्ही टीव्हीला लावून जेवण करता करता ब्लॉग बघतो मग जेवण जात नाही, म्हणजे असे भरपूर असे मनाला लागायजोगे कमेंट्स येतात. त्याच्यामुळे आम्ही आमचं काही झालं तरी पण ब्लॉग बनवायला म्हणजे आम्ही खाडा करत नाही.
कारण काय होतं की खाडा जर केला ना तर म्हणजे आमच्यासोबत आम्हाला अजून लाखो फॅमिली आमच्यासोबत जुडलेली आहे, पण आज एक दिवस ब्लॉग नाही गेला तर इतक्या जणांवर किती परिणाम होतो याचा आम्हाला जास्त हे वाटतं, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग बनवतोच.
आणि अक्षरशः आम्हाला सबस्क्रायबर जे भेटतात ना ते म्हणतात की आम्ही टीव्हीला लावून आमची सगळी फॅमिली म्हणजे लहान मुलांपासून मोठे अक्षरशः 60-65 वर्षाच्या आजीबाई सुद्धा आपले ब्लॉग बघतात. सगळी फॅमिली जोडीने, हजबंड वाईफ मुलं आणि सगळे ते आवडीने बघतात. परवा दिवशी त्यांना एक सबस्क्रायबर दादा भेटले होते, तर ते म्हणले सर आम्ही म्हणजे आत्ताच तुमचा ब्लॉग बघितला आणि माझं नशीब आहे तुम्ही मला मिळाले. आमची सगळी फॅमिली आम्ही सकाळ सकाळ म्हणजे नाश्ता करताना सगळेजण बसून म्हणे आम्ही 11 साडे 11 वाजता तुमचे व्हिडिओ टीव्हीला लावून पाहतो, माझी आई, माझी वाईफ, माझी मुलं, आम्ही सगळेजण. तर हे एक चांगलं वाटतं की सगळी फॅमिली आमचे ब्लॉग बसून बघतात. ही एक असं नाही की फक्त लेडीजच बघते. आणखी एक पुण्याची एक मुलगी नेहा म्हणून, तर तिला तर तिच्या आईने आमचे व्हिडिओ पाहायला लावले की तिची आई म्हटली की तू त्यांचे व्हिडिओ पाहती. म्हणली मी कधीच कोणाचे ब्लॉग वगैरे पाहत नव्हती ताई, पण मला माझ्या मम्मीने सजेस्ट केलं, ती लिंक पाठवली की तू ह्या मुलींचे व्हिडिओ पाह. तिचं लग्न नाही झालेलं, ती अनमॅरिड मुलगी आहे, शिकतीये. तर ती सुद्धा ती म्हटली मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, मी पाहते. म्हणजे आम्ही म्हणत नाही आम्ही व्हिडिओ चांगले बनवतोय, तुमच्या
म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की तुमच्या कमेंट्स येतात की भारतीताई तुझी तब्येत खराब आहे, तू एक दिवस आराम कर, एक दिवस नाही व्हिडिओ आला तरी पण चालेल, पण तुम्ही आराम करा. ठीक आहे, तुम्ही काळजीपोटी एवढं सगळं बोलताय, पण आम्हाला वाईट याचं वाटतंय की एक दिवस ब्लॉग जर नाही गेला तर एवढ्या लोकांवर परिणाम होतोय. त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग बनवतोय, आरामाच्या ठिकाणी आराम पण करतोय, सगळं काही व्यवस्थित होतंय. तर चला सांगायचं तेवढंच, आता पुढं पाहू आपली शॉपिंग.
बऱ्याच मैत्रिणी आम्हाला असं सुद्धा म्हणतात की ताई तुमचं कलेक्शन आम्हाला साड्यांचं म्हणा किंवा कुर्तीचं म्हणा आम्हाला खूप आवडतं, तुम्ही ऑनलाईन बिझनेस सुरू करा, आम्ही तुमच्याकडनं घेऊ. तर किती ताई ह्या मताशी सहमत आहेत मला सांगा. आणि जर बऱ्याच ताई म्हटल्या की हो ताई तुम्ही करा, तर मला असं वाटतं आम्ही करण्याचा प्रयत्न करू. एक तुम्हाला 100% आम्ही गॅरंटी नाही देत की हो ताई आम्ही करू.
हा, गॅरंटी नाही देत, कारण की खरं सांगायचं लोडच इतका झाला ना, त्याच्यामुळे आता मस्त मेसेज येतात की तुम्हाला आम्ही डॉग देतो, हे करतो, गाय घ्या, पण आहे ना.
म्हणजे सबस्क्रायबर लोक आहेत ना बरेचसे, आम्हाला सध्या आम्ही कुणालाच म्हणत नाही, आम्ही म्हणतो आम्हाला गिफ्ट वगैरे काहीही नको, तुमचं फक्त असा सपोर्ट असू द्या. पण बरेचसे लोक कुणी झाडं पाठवतात, हे सुद्धा एक सबस्क्रायबरनी गिफ्ट दिलंय, कुणी काय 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 म्हणजे असं पाठवत राहतात, नको वाटतं कुणाचं गिफ्ट, फक्त सपोर्ट असू द्या, प्रेम असू द्या, तेवढंच खूप झालं आमच्याशी. पण ते सुद्धा देताना म्हणतात की नाही एक म्हणजे आम्ही प्रेमाच्या ह्याने देतोय नाही का, तर तुम्ही एक्सेप्ट करा प्लीज.
हा,
खूप रिक्वेस्ट करून दिलं, आपण पण नाही म्हणू शकत नाही. तर चला बघूयात किती मैत्रिणींचा आपल्याला आज मेसेज येतोय, जमलंच तर आपण करूयात ते ऑनलाईन बिझनेसचा पण थोडासा विचार करू. तर हे पहा मस्त अशी सुंदर साडी आहे, पार्टी वेअर आहे
अरे दरवाजा लाव बेटा, आवाज येतोय.
आणि खूप छान आहे. जॉर्जेटचं सूत आहे, मेन मीन्स लाईट वेट आहे. साठी दाखव का.
मेन म्हणजे याचं कलर कॉम्बिनेशन आम्हाला खूप आवडलं, म्हणजे टाकलेली होती अशी, तर हे पहा अशा पद्धतीने मस्त दिसणार आहे.
आणि घातल्याच्या नंतर थोडासा डिझायनर ब्लाऊज जर शिवला तर वा, या साडीचं लुक एकदम रिच वाटणार आहे मस्त. आणि
हा, कारण की क्रॉस कॉम्बिनेशन आहे, येल्लो कलरचं दिलेलं आहे त्यांनी, आणि शिवल्यानंतर पहा एका साईडला हातावर असं, आणि हे किती छान दिसतंय.
हा सिक्वेन्स वर्क लाईट लाईट पहा, हे असं सिक्वेन्स वर्क आहे ब्लाऊज पीस वरती. आणि साडीची आणि ब्लाऊजची क्वालिटी एकदम मस्त आहे.
अशा पद्धतीची बॉर्डर आहे, छान आहे. आणि मग ताईला हा कलर आवडला तर मग ताईने हा कलर घेतला. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये अजून स्काय ब्ल्यू कलर होता, येल्लो कलर होता आणि कोणता होता ताई, रेड पण होता.
होते 5-6 कलर होते, पण नाही इतके ते खूप असे वेगळे वाटत होते. मग हे 2 कलर आम्हाला आवडले.
आणि दुसरा हा वाला कलर आहे, तर हा आता खोलून नाही दाखवत कारण परत घड्या घालायचं मग आपल्याला.
हा एक आहे. घाल खोलून, खोल, काय नाही एवढं, काय एवढं घड्या घालायला.
तर हे पहा, याचं सुद्धा कलर कॉम्बिनेशन छान आहे. तर मी ना अगोदर ताईंना स्काय ब्ल्यू चॉईस केलता, पण ताई म्हणली नाही स्काय ब्ल्यू पेक्षा तुला हा कलर छान दिसेल, तर तू हा घे.
हा स्काय ब्ल्यू नव्हता इतका छान वाटत, थोडासा वेगळाच काहीतरी वाटत होता तो, म्हणजे असा चिंतामणी वेगळाच होता. तर मग
तर हे पहा, याचं सुद्धा हे असं दिसणार आहे, तर मस्तच वाटणार आहे की नाही ताई, म्हणजे छान दिसणार.
खूप छान दिसन घातल्याच्या नंतर रील्स येतीलच तुम्हाला.
तर याच्यावरची हा,
तर सुंदर आहे, सगळ्यात जास्त आवडलेली साडी आम्हाला ही आहे, कमीत कमी प्राइस मध्ये खूप छान आहे.
तर त्याच्यानंतरची आहे ही प्रिंट, तर ही सुद्धा छानच आहे घातल्यानंतर एकदम मस्त.
डेली यूज साठी पण चांगली आहे, कुठं बाहेर जाण्यासाठी सुद्धा चांगली आहे. मार्केटमध्ये ज्या म्हणजे रोज साड्या वापरतात ना ताई, त्यांच्यासाठी चांगली आहे. तर हे पहा किती मस्त कलर कॉम्बिनेशन आणि प्रिंट पहा किती छान आहे या साडीची, बॉर्डर वगैरे खूप मस्त आहे.
आणि याचं सूत कोणतं आहे ताई, मला तर नाही कळत आहे सूत वगैरे.
हे शिफॉन आहे.
आणि ब्लाऊज पीस बघा असं कॉम्बिनेशन मध्ये आहे. तर आपल्या मनाने जर फॅन्सी ब्लाऊज शिवलं ना तर साडी अजूनच A1 क्वालिटीची दिसणार आहे, छान आहे.
अशा ज्या सिंपल साड्या असतात ना त्याच्यावरचं ब्लाऊज थोडंसं आपण काहीतरी सिम्पलच पण थोडंसं काहीतरी युनिक केलं ना तर ते साडीचं लुक खूप छान येतं. तर ही सुद्धा साडी मस्तच आहे ना स्वाती.
हा, तर मला काही साड्यांमधलं कळत नाही, कारण जसं लग्न झालंय मग लग्नानंतरच साड्यांचा संदर्भ आलाय, म्हणजे संपर्क आलाय, तर तेव्हापासून तर ताईच सोबत आहे माझ्या, त्याच्यामुळे मला आहे ना हा
बऱ्याचशा साड्या तर मीच घेते, म्हणजे मला घेतल्या की मी बरोबर पण होते ना त्यावेळेस पण.
कारण मला आहे ना त्यातलं काहीच समजत नाही, म्हणूनच त्या दिवशी बड्डेच्या दिवशी ना फौजी म्हणले की वहिनीला सोबत घे. <laughs> आणि तसं आमचं काही नाही, आमचं बॉन्डिंग एवढं छान आहे ना. असं तुमचं येतात कमेंट की ताई एकटं सोडत जा, भारती ताई तू का सांगत नाही फौजींना स्वातीला एकटं पाठव त्यांना. पण आम्ही एकटं बी गेलो आणि सगळे सोबत जरी गेलो ना तरी पण म्हणजे असं काही हे नाहीये, सगळे एकदम
आणि एकटी जरी गेली ना ही खूप कन्फ्युज होणार. ही फोन करून करून मला व्हिडिओ कॉल करून हे घेऊ का ते घेऊ का.
नाही नाही शॉपिंगच्या बाबतीतच नाही, फिरायच्या बाबतीत पण म्हणजे एकदम फ्रीली आहेत सगळे. त्याच्यामुळे चौघ जरी सोबत असलो ना तरी पण तितकाच एन्जॉय करू शकतो, एवढी मात्र आम्हाला फुल गॅरंटी आहे की नाही ताई?
त्यानंतर पहा ही एक सिंपल साडी आहे. तर ही खूप स्वस्तात घेतलेली साडी. ही कितीला घेतली का? 300 रुपयाला ना.
हा 300.
300 रुपयाची साडी ही सगळ्यात.
पण सूत खूप छान आहे, जॉर्जेटचं आहे आणि स्पेशली मला खूप आवडली ही. ताईला म्हणली घ्यायची मला ही, आहे की नाही ताई? याच्यात कलर लय भरपूर कलर होते याच्यात.
हा डेली यूज करण्यासाठी थोडंसं असं थ्रेडचं हे दिलेलं आहे इथं बॉर्डरला लेस आहे पातळ आणि घातल्यानंतर छान वाटणार आहे. अशा कलरचा कॉन्ट्रास्ट जर ब्लाऊज पीस असला तर सुंदर दिसेल ही साडी.
आणि त्याच्यानंतर ही एक, तर याचं पण सूत कोणतं आहे ताई? शिफॉनच आहे ना? बरोबर.
नाही, हे वेगळंच आहे, काय म्हणतात त्याला मला सांगता नाही येत ह्या सुताला, पण छान आहे ही सुद्धा.
छान आहे. तर याचं पण मला असं वाटतंय ब्लाऊज पीस आम्ही बघितला नाही, प्रिंट आणि कलरच आवडला तर तसंच घेतला. म्हणलं ब्लाऊज पीसचं काय आपण वेगळं कापड आणून पण करू शकतोय.
व्हाईट पण चांगला वाटेल याच्यावरती आता.
तर असं वाटतंय ग्रीन. हा हे पहा सुंदर.
नाही स्वाती, हा नाही छान वाटणार ब्लाऊज पीस.
पाहू आपण नंतर शिवल्यानंतर काय होईल ते आपलं <laughs> नंतर पाहू काय करायचं ब्लाऊज पीसचं. तर ही सुद्धा साडी छानच आहे. बाई. तर पहा ही सुद्धा अंगावरती अशी दिसणार आहे, छान अशी आहे ना ताई, चांगली दिसते ना.
खूप मस्त दिसत. आणि त्यानंतर स्वातीच्या बर्थडेला जी साडी मी गिफ्ट घेतली ना त्यावेळेसच मी 2 साड्या घेतल्या होत्या दोघींना. तर स्वाती पण होती त्यावेळेस, पण हे दोघं जण साईडला होते आणि त्याच्या शेजारच्याच दुकानामधनं मी एक 10 मिनिटात हा कारभार केला. जास्त पाहिलं पण नाही, वरतीच होत्या, पटकन घेतल्या म्हटलं आता.
म्हणजे आमचे फौजी त्यांच्यासाठी शर्ट आणि पॅन्ट पाहत होते, तर तेवढ्या ह्याच्यात ही म्हणली मी आले 5 मिनिटं जाऊन आणि हे कारभार केला.
<laughs> तर हे पहा, ही तर साडी तुम्ही त्या दिवशी पाहिलीच, पण त्यातला तो एक कलर आहे. आता स्वातीला जो आवडन तो स्वाती घेऊ शकते कलर.
दोन्ही पण छानच आहेत, तसं काही नाही. आणि जरी वाटलं तरी पण कधी पण म्हणजे एकमेकीचा आम्ही घालू शकतो.
तर हे पहा, ही अशी साडी आहे आणि खरंच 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 खूप छान साडी आहे ही, मस्त आहे एकदम. हे पहा, अशी दिसणार आहे घातल्याच्या नंतर, एकदम युनिक पॅटर्न आहे, रिच लुक देईल घातल्याच्या नंतर.
ही पण आता आषाढ महिना होता, सेल होतं म्हणून एवढं झालं, नाहीतर मग <laughs> तसं एरवी काय एवढं म्हणजे सोबत एवढे एकखटी नाही घेत माणूस काही.
आणि ब्लाऊज पीस असा आहे यातला, पण
आता करू तुमच्यासोबत पण स्टिचिंगचे व्हिडिओ करायचे तर आम्हाला शेअर, पण काय झालंय की थोडासा मशीनचा प्रॉब्लेम झालाय. आता ती मशीन हा कारण आहे ना फुल ही आलती ना, लाईट आलती ना, त्यावेळी तिचा बल्ब वगैरे सगळं उडून गेला, आमचं फ्रीज पण उडालं, सगळंच झालं एकखटी.
थोडासा म्हणजे खूप झालाय, ती चालेनच डायरेक्ट.
आता भाऊ ज्यावेळेस रिपेअर होईल ना त्यावेळेस तुमच्याशी शेअर करायला सुरू करू आम्ही ब्लाऊज स्टिचिंगचे पण. आणि सगळ्यात महत्वाच्या आमच्या या खूप दोघींना इतक्या आवडलेल्या गौरींच्या साड्या.
तर गौरींना म्हणजे आमच्या ज्या बॉडीज आहेत गौरींच्या, आम्ही मागच्या वर्षी घेतल्या होत्या पुण्यातनं. तर आता तुम्हाला सामान काढले येत्या 4-5 दिवसाच्या आत ना त्या बॉडीज, अगोदरच्या ज्या स्टँडच्या बॉडीज आहेत त्या सगळ्या म्हणजे 2-3 प्रकारच्या आमच्याकडे बॉडीज आहेत ना. एक आपण मागच्या वर्षी हे केलं ना, खराब झालं त्या 2च आहेत.
हा सोडून
तर त्या दाखवा आम्हाला. आणि अगोदरच्या बॉडीमध्ये ह्या बॉडीमध्ये गौरींच्या म्हणजे काय आम्हाला अनुभव आले, काय एक्सपिरियन्स आले ते सुद्धा तुमच्याशी शेअर करू आम्ही की कशा घेतल्या पाहिजे. तर हे पहा, भरपूर दिवसाची इच्छा होती गौरींसाठी नऊवारी साड्या घ्यायच्या, तर लकीली आम्हाला खूप छान अशा मिळाल्या, तर आम्ही त्या घेऊन टाकल्या म्हटलं. आणि नंतर जर आपल्याला चांगले मिळाले तर आपण पुन्हा घेऊयात, ह्या अशाच ठेवूयात, बहिणीच्या मुलीला वगैरे देता येईल म्हटलं नाही का. तर हे रेडीमेड पॅटर्न आहे नऊवारी साडीचा, स्टिच केलेला आहे, तुम्हाला दाखवते मी कसा आहे.
तर हे पहा, म्हणजे कुणी म्हणणार पण नाही इतका छान पॅटर्न आहे हा, हाईट वाईज वगैरे.
हे राजलक्ष्मी पॅटर्न आहे ना, हा राजलक्ष्मी पॅटर्न आहे.
हा राजलक्ष्मी तो पण खोल ना.
आणि ही कोणती आहे? जिगजॅग, ही शाही मस्तानी, सॉरी.
ती शाही मस्तानी, शाही मस्तानी.
हा,
आणि काहीच नाही, कारण आपल्या गौरीच्या बॉडी डायरेक्ट स्ट्रेट असतात, त्याच्यातून असं आपल्यासारखं आहे.
पाय वगैरे घालता येत नाही आपल्याला.
हा, तर त्यांनी सिम्पल आहे ना इथं अशा स्टिक दिलेल्या आहेत पहा या.
हा,
आणि सिम्पल म्हणजे बॉडीला असं कव्हर करून मागणं म्हणजे हा, तर खूप सुंदर वाटणार आहेत.
स्ट्रीप आहेत ना ह्या चिकटून द्यायच्या.
भरपूर दिवसाची इच्छा पूर्ण झाली
तुम्हाला आहे ना आता उद्या परवाच्या दिवशी म्हणजे 2-3 दिवसाच्या ज्यावेळेस बॉडी आम्ही काढू ना गौरींच्या, त्यावेळेस आम्ही वेअर करून दाखवू, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कशा घातल्या जातील ह्या. फक्त अशा गुंडाळून फक्त हे करायच्या, चिकटून द्यायच्या, स्ट्रीप दिलेल्या आहेत त्याला, कारण आपण पायातनं घालू शकत नाही.
अशा पद्धतीचे. आणि दोन कलर हे चॉईस केले आम्ही. आणि त्याच्यावर पहा ना रेडीमेड शिवलेले ब्लाऊज सुद्धा आहेत, म्हणजे काहीच नाही, छोटे छोटे.
हा, ब्लाऊज पण आहेत, किती छान सुंदर मस्त ब्लाऊज सुद्धा आले त्याच्यावर. इतक्या आवडल्या ह्या साड्या मला बघताच, नाही म्हटलं साठी घेऊन टाकू.
हे बघा ना छोटस ब्लाऊज, हे बघा
प्रिन्सेस टक्स मध्ये छोटंसं ब्लाऊज, हे पण ब्लाऊज आहे.
त्याला गुंड्या वगैरे सगळं टापटीप आहे, है ना,
गळेच थोडेसे मागचे वरती येत.
काही प्रॉब्लेम नाही.
<laughs>
मागणं तर म्हणजे देवीचा साजच असतो सगळा, त्याच्यामुळे काही नाही कळून येत.
आणि आमचं जे पण म्हणजे गौरीला आम्ही हे करतो ना ते पण दाखवू तुम्हाला, की आम्ही बरेचसे ना ज्वेलरी पण गौरींसाठी हातानेच बनवलेले आहेत. गेले एक 5 वर्षापूर्वी एक एक जो सेट आहे ना मोठा, आम्ही दोघींनी ते हाताने बनवले होते मटेरियल आणून, तर ते पण शेअर करू, जेणेकरून काय होईल, अजून महिना आहे ज्या ताई बसवतात ना त्यांना आयडिया येईल.
हा,
म्हणजे विकतचं काही घेऊ तर आहे ना, आपण घरी हाताने बनवून जर त्यांना केलं ना तर ती एक खुशी वेगळी असते.
घरी पण बनवू शकतो.
पण
त्याच्यातले म्हणजे त्या गोष्टीला झाले बरं का 6-7 वर्ष झाले, पण ते लॉंग हार अजून जसे तसे, त्याला काहीच झालं नाही.
हा 5-6 वर्ष झाले
पण जे शॉर्ट बनवले होते ना ते तुटले.
ते खराब झाले. हा, वरचा आणि लॉंग बनवला होता.
हा,
तर आम्ही दरवर्षी काय आहे की चेंज करत असतो काही ना काही. तर ह्या वर्षीचा अजून आम्ही म्हणजे त्याच्यावरती 2-3 दिवस आम्ही बघतो की कसं करायचं काय करायचं. आता जुने आमच्याकडे मागच्या वर्षीचा पण व्हिडिओ असेल आपल्या चॅनलवरती, मी लागलो तर तो परत एखादा शॉर्ट व्हिडिओ सोडली की कसं आम्ही डेकोरेशन केलं. तर आणि डेकोरेशनची काही नवीन थीम जर तुमच्याकडे असेल, डेकोरेशनचे भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर. गेल्या वर्षी आहे ना आम्ही गणपती डेकोरेशनमध्ये बरेचसे व्हिडिओ सोडले होते अगोदर, म्हणजे आयडिया येण्यासाठी. लागलं तर त्याच्या एका उद्या परवापासून आम्ही लिंक पण द्यायला सुरू करू, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. अगदी घरगुती कमी खर्चापासून तर जास्त खर्चापर्यंत
म्हणजे एकही खिळा न ठोकता भिंतीला डेकोरेशन कसं करायचं, एकही खिळा न ठोकता, खिळ्याचा आधार न घेता, अशा युनिक म्हणजे आयडियांमध्ये टाकलेले आहेत आम्ही.
भरपूर हा टाकलेले आहेत आम्ही. तर तुम्हाला जर नाही सापडले ना चॅनलमध्ये तर आम्ही लिंक देत जाऊ दररोजच्या एका व्हिडिओ खाली, है ना, पोस्ट टाकून किंवा मग व्हिडिओ खाली देत जाऊ. तुम्ही तिथं जाऊन पाहिलं तरी चालेल, भरपूर आयडिया येतील तुम्हाला. तर ह्या साड्या कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा.
कारण आम्ही तर म्हणजे खूप खुश झालेलो या साड्या घेऊन आणि घातल्यानंतर तर म्हणजे डोळ्यासमोर चित्रच उभं राहिले की नेमकं कशा दिसते ना आपल्या गौरी.
आता तुम्हाला दाखवू आम्ही बॉडीला पण घालून दाखवू. आता ह्या दरवर्षी तेच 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 सहा सहावारी सहावारी पैठणी म्हटलं मग ह्या वर्षी काहीतरी नवीन करावं. आणि पुढच्या वर्षी मला असं वाटतं आपलं आपण हाताने त्यांना म्हणजे घागरे वगैरे स्टिच करून करूयात दरवर्षी काहीतरी नवीन.
हा, करू करू. तर चला, ही तुम्ही आमची शॉपिंग पण पाहिली असेल आणि बऱ्याचशा कमेंटची उत्तरं पण तुम्हाला भेटली असतील. तर हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.